आपण पाहता Shegaon live news channel.
नमस्कार, शेगाव लाईव्हवरून अविनाश जाधव, Raigarh jila प्रतिनिधी, वार्ताहर, कळंबोली वार्ताहर. Raigarh जिल्ह्यातील Panvel तालुक्यातील पळस्पे फाटा येथे एका विवाहितेची मुलीला आपल्या स्वतःच्या मुलीला खाली झोकून आपण स्वतः आत्महत्या. कळंबोली. केवळ दिखाव्याच्या श्रीमंती असलेल्या या कुटुंबात कौटुंबिक सुख मात्र हरवलेले दिसून येत आहे. याचीच प्रचिती देणारी एक घटना पनवेलच्या जवळच पळस्पे फाटा या परिसरात घडली. कौटुंबिक लक्झरी लाईफस्टाईलचा दिखावा करण्यासाठी हायफाय सोसायट्यामध्ये राहायला जातात, मात्र तेथे हे असे सुख त्यांना काही मिळत नाही. पळस्पे फाटा परिसरात असलेल्या नेक्सॉन मॅरेथॉनमधील औरा या भव्य टॉवरमध्ये ही खळबळजनक घटना घडली आहे. या बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या एकोणतीसाव्या एकोणतीसाव्या मजल्यावरील दुवा कुटुंबासोबत ही भयानक घटना घडली आहे. हे कुटुंब क्षणार्धामध्ये उद्ध्वस्त झालेले आहे. श्री आशिष दुवा हे आपली पत्नी मैथिली दुवा आणि त्यांची मुलगी मायरा दुवा यांच्यासोबत येथे राहत होते. मात्र अचानक त्यांची मुलगी आठ वर्षाची मुलगी मायरा एकोणतीसाव्या मजल्यावरून खाली पडली आणि तात्काळ गतप्राण झाली. या प्रसंगी हादरलेल्या आशिष दुवा यांनी तात्काळ लगेच खाली धाव घेतली. क्षणार्धात त्यांची पत्नी देखील वरून उडी मारली आणि तीसुद्धा मृत्युमुखी पडली. या घटनेमुळे स सर्व परिसरामध्ये हादरला आहे. या घटनेनंतर आशिष दुवा यांनी पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार त्यांची पत्नी मैथिली हिची मानसिक अवस्था ही ठीक नसल्यामुळे हे तिने असे कृत्य केले आहे असे म्हणण्यात आले. त्यातूनच अज्ञात कारणास्तव तिने आठ वर्षाच्या निष्पाप अशा हा चिमुकल्याला सुद्धा खाली बेडच्या रू बेड खिडकीतून खाली फेकून देण्यात आले. त्यानंतर स्वतःही उडी घेऊन आपले जीवन संपवले. या घटनेनंतर अनेक चर्चा या परिसरात ऐकावयास मिळत आहेत. या कुटुंबाच्या शेजारी राहणाऱ्या अनेकांनी असे म्हण आपले मत व्यक्त केले आहे की शे शेजाऱ्याच्या म्हणण्यानुसार दुवा पती पत्नीमध्ये सातत्याचे वाद आणि भांडण होत होते. त्याच रागातून पत्नीने असे हे टोकाचे पाऊल उचललेले आहे असे वाटते. या गूढ घटनेबाबत Panvel शहर पोलीस ठाण्यात तक्रार नोंद झालेली आहे.